ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सार्थ एकनाथी भागवत अध्याय तेविसावा श्लोक एकोणतीस आणि तीसचे निरूपण मी करत आहे. संसाराच्या भयाची पर्वा कसली? कोट्यावधी जन्मांचा सूड घेईन. जे आयुष्य फुकट गेले त्याचा ह्याच देहाने वचपा काढीन. देहाला म्हातारपण आले आहे, परंतु माझ्या चित्ताला काही म्हातारपण आलेले नाही. ह्याकरिता त्याच चित्ताने भगवंताचे चिंतन करून आता संसारबंध तोडून टाकीन. आता उरलेल्या आयुष्यात कळीकाळाचे दात पाडून टाकीन. गर्भभा गर्भवास दुःखाचे खत फाडून मी मरणाला ठार करीन. ज्या देहाने खरी खोटी सर्व कर्मे आचरण केली तो देहच मी आता येथे विदेह स्थितीतील आत्मभावनेने सुकवून टाकीन. आत्मज्ञानाची धाड घालून देहाचे कुंपणच तोडून टाकीन आणि सुखदुःखाची बेडी तोडून सायुज्याची गुढी उभारीन. आज वैराग्य आणि विवेक ह्यांनी युक्त असा मी आपल्या स्वार्थामध्ये सावधचित्त झालो आहे. मी आता जो जो परमार्थ साधण्याचा प्रयत्न करीन तो तो मला हस्तगत होईल. मलाच माझा स्वार्थ स्वार्थ साधेल हाच येथे काही विशेष नियम नाही. तर तो जो कोणी वैराग्य विवेकयुक्त होईल त्याला परमार्थ आपोआप मिळणार आहे. वैराग्य विवेकाचे लक्षण हे की देह, घर, स्त्रिया इत्यादी वैभव असताना त्यात मन आसक्त होत नाही, त्याचेच नाव पूर्ण वैराग्य होय. अहो पहा, मी जो आरंभ केला आहे त्याला देव आणि देवी ह्यांच्या सर्व समुदायासह देवाधिदेव मला सहाय्य होवो असे मी प्रार्थितो. इंद्रियांच्या ठिकाणी अधिष्ठित असणाऱ्या सर्व देवता मला सहाय्य होवोत. त्यांनी परमार्थसिद्धीला पोहोचण्याकरिता मला इंद्रा इंद्रियजय द्यावा. जो त्रिभुवनेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे तो भगवंत सहाय्य झाल्यावर सर्व देवता मला साध्य होतील, कारण त्या श्रीहरीच्याच स्वरूपात अंतर्भूत आहेत. सर्व देवतांची स्वरूपे ही श्रीहरीच होत अशी भावना करून मी सर्व देवांची सेवा करीतो. त्यांनी मज दीनाचा उद्धार करण्यात सहाय्य होऊन मला भवसागरातून तारावे. ह्यावर आपण कदाचित म्हणाल की तुझ्या वयाचा आता शेवट काळ शेवटचा काळ आला, तू केवळ जरठ झालास, आता म्हातारपणात ही खटपट करून फुकटची दगदग का करतोस? पण असा अर्थ मनात आणू नये. खटांग राजा प्रसिद्धच आहे. त्याने एका मुहूर्तमात्रात परमार्थ साधिला आणि त्याला त्याचा स्वार्थ मिळाला. त्याच्यापेक्षा येथे माझे आयुष्य तर अधिकच असेल. सर्व देव मला सहाय्य होवोत म्हणजे मी एका निमिषात परमार्थ साधीन. आज असे विवेक वैराग्य प्राप्त झाले आहे, तसेच हे जोपर्यंत टिकून राहील तोपर्यंत बिचारा कळीकाळ काय करणार? मी संसार जिंकला असे होईल. हा पूर्वी कसा होता, आता ह्याची वृत्ती पालटली, तो वै विवेक वैराग्ययुक्त झाला. श्रीकृष्ण हे आश्चर्याने सांगतो. श्रीकृष्णार्पणमस्तू.